छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय?
एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा, नाही कुणाच्या बापाचं, घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही, manoj jarange patil तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
तर आपण मराठा समर्थक आहोत, कुठून निघलात आणि कधी निघलात सुरुवातीला?
तर प्रथम माझं नाव ओम महादेव कदम. आम्ही बीड जिल्ह्यातले, तसे मूळचे रोहतवाडी देवी भवानीनगर. तर आम्ही सुमारे वीस तारखेला जरांगे साहेबांसोबतच त्यांच्याच ताफ्यामध्ये निघालो होतो सकाळी. तर त्या दरम्यान आम्हाला असं आढळलं की म्हणजे पाटलांचं जे ताफा आहे तो म्हणजे पुढे जाऊन प्रचंड प्रतीने वाढणार आहे. तर त्या हिशोबाने आम्ही पुढची जबाबदारी, जसं की आता पुढची पार्किंगची सोय झाली, लोकांना जेवायचं वगैरे हे करण्याची सोय आम्ही पुढाकार घेतलेला आहे.
बरोबर
तर पुढची पार्किंगची वगैरे सोय आहे आमच्या प्रत्येक अशा गावाला वाटून दिलेली आहे, तर त्या गावाची पार्किंग सोय आम्ही घेतलेली आहे. आणि त्यांच्याबद्दल प्रतिक्रिया म्हणलं तर प्रतिक्रिया म्हणजे आम्हाला सरकारने एवढंच सांगणं आहे की सरकारने या गोष्टीवर लवकरात लवकर लक्ष द्यावे. का लक्ष द्यावे याचं कारण असं आहे की आता बरेच बरेच समाज, जसे ओबीसी समाज झाले, त्याच्यामध्ये आरक्षण यांनी अचानक वाढवलं, तर याच्यामध्ये यांची काहीच म्हणजे जी आर वगैरे काहीच मंजूर नाही झालेले. याच्यामध्ये त्यांचे मुलं आमच्यापेक्षा पुढे झालेले आहेत. तर काही काही गोष्टींमध्ये जसं की आता आपल्या मुलांमध्ये जर पंच्याण्णव टक्के असले आणि त्यांना जर छत्तीस असले ना, पाच जरी असले तरी त्या मुलांना म्हणजे घेतलं जातं आणि आपल्या मुलांना ते विस्कार केला जातो त्या गोष्टीचा.
बरोबर आहे. गुणवत्ता असताना सुद्धा आपल्या मराठा समाजाला किंमत नाही.
किंमत नाही.
तीस वर्षाचा तीस टक्के जरी असतील तर घेतल्या जाते कास्टवारे.
हा, कास्ट आणि
तर आपण या ठिकाणी आलेले आहेत, तर त्या नियोजनासाठी गावातून वर्गणी वगैरे केली होती का असो खर्चाने आले आपण?
हो हो नाही नाही वर्गणी वगैरे सगळं आमच्या गावकऱ्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. जसं की आता किराणा भरणे, गाडीचं सगळं डिझेल वगैरे सगळं गावकऱ्यांनीच केलेलं आहे. आणि गावामध्ये वर्गणीचा माहोल प्रत्येक घराघरी दोन दोन हजार रुपये, आणि ज्याला जशी इच्छुक आहेत ते तसं देत आहे. आणि जरी काही वाटलंच तर गावाकडचे बोलले फोन वगैरे करून असं काही नाही.
बरोबर आहे. जसं की आपण पाहू शकता की जे मराठा बांधव आले होते ते स्वखर्चानं सुद्धा आले होते.
हो हो
त्यानंतर जे गावाकडे होते त्यांनी वर्गणी वगैरे करून आपल्याला या ठिकाणी पाठवलेले आहेत.
हो
तर अशा प्रकारे आपल्याला जन manoj jarange patil यांच्या माध्यमातून जो लढा उभा केलेला आहे त्यांची तळमळ आणि त्याच्याविषयी आपल्याला काय वाटते, कशा प्रकारचे आपलं मनोगत आहे?
हो माझं मनोगत एवढंच आहे सरकारला की या गोष्टीकडे तुम्ही जेवढं लवकर होईल तेवढं लक्ष द्या, कारण की या गोष्टीला वास गोष्टीला वाढवून काहीच फायदा होणार नाहीये तुमचा. कारण की आता इथून मागे कमीत कमी पाटलांच्या मागेच कमीत कमी पन्नास ते साठ किलोमीटरचा म्हणजे लोक एवढे तळतळमळ त्यांनी येत आहेत.
बरं
एवढ्या उन्हामध्ये एवढ्या हे करताना लोक गोरगरिबाची माणसं हे सगळं रान वगैरे सगळं सोडून इथे आलेले आहेत, तर फक्त मनोज जरांगे साहेबांसाठी. तर याच्यावर आमची प्रतिक्रिया एवढीच आहे की सरकारने या गोष्टी लवकरात लवकर लक्ष दिले पाहिजे आणि आरक्षणाकडे जरा चांगल्या हेतूने बघितले पाहिजे.
बरोबर आहे. समजा जर आपल्या मराठा बांधवांना मुंबईच्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला जर एखादं ठिकाण नाही दिलं गेलं तर आपण पाटलाला सोडून घराकडे येणार की पाटलासोबतच राहणार?
नाही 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 नाही.
पाटील जिथं बसतील तिथं बसणार.
काय बघा कसं आहे आता, पाटला पाटला जसे बोलतील, पाटील बोलले गाड्यात झोपायचे, रस्त्यावर झोपायचे, आम्ही रस्त्यावर पण झोपू, आमचं काहीच मत नाही असं, आम्ही घरी बिलकुल येणार नाही.
बरोबर
आता आमचा एवढाच विश्वास आहे की आरक्षण घेतल्याशिवाय घरी जायचं नाही.
बरोबर. आपल्या मुलाबाळाच्या भविष्यासाठी आपल्याला आवश्यक येते.
हा, बोला माझ्या भविष्यात.
आणि आपलं आता मागासवर्गीय आयोगाचं गावाकडे नोंद चालू आहे, तर त्यावेळेस आपल्याला माहिती विचारलं जाते, मराठा कुणबी लिहायचं की मराठा लिहायचं.
हो.
तर मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगणार आहे की मराठा कुणबी जर लिहिलं तर आपली जनगणना आहे ती कमी होणार आहे लोकसंख्या, त्यासाठी आपण मराठाच लिहायचं. कारण तर आपल्याकडे कोणत्याही प्रकारचं कास्ट प्रमाणपत्र नाही.
नाही.
कास्ट प्रमाणपत्र जर आपण मराठा कुणबी जर लिहिलं गेलं तर आपली जी कास्टमध्ये नोंद होणार आहे ती संख्या घटणार आहे. त्या कारणाने आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगणार आहे की मराठा म्हणूनच लिहा, मराठा कुणबी लिहू नका. तर अशा प्रकारे आपलं मनोगत केलेलं व्यक्त. दादा, आपण कुठून आलात?
मी पण बीडवरून झालेलो.
बरोबर आहे. आणि सर्व सोबतच आहेत.
हा.
काय संबळ वाजवता ना आपण, तर एक वेळेस वाजवून दाखवा.
हा, समोर.
तर अशा प्रकारे भारतीय संस्कृती असेल त्याच्यातून हे कलाकृत्य दाखवण्याचं काम आणि मनोगत म्हणून हे करण्यात आलेलं होतं. तर एक वेळेस घोषणा परत आणि आपण इथंच थांबू. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. कोण म्हणतंय देत नाही, याच्याशिवाय राहत नाही.
बांधवांचा जोश पाहू शकता आपण. छगनचं नाव सुरुवातीपासून होतं नाही, आताही सुद्धा आहे. छगन मोठे विद्वान होते, त्यांनी वक्तव्य केलं होतं, त्या कारणाने प्रत्येक मराठा छगनचं नाव घेऊनच समोर जातोय.